व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सध्या खूप जोरदार चर्चा होत आहे वक्फ बिल सुधारणा कायद्यावरील. काँग्रेसने आणि काही वक्फ बिलाचं समर्थन करणाऱ्या नेत्यांनी आपापले वकील आक्षेप घेत सुप्रीम कोर्टामध्ये पाठवले. CJI Sanjeev Khanna यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि 7 दिवस वक्फ बिलाच्या बाबतीमध्ये कुठलीही सुधारणा होणार नाही, कोणतीही नवीन नियुक्ती होणार नाही आणि नियुक्ती झालेल्या कोणालाही त्या बोर्डावरून काढता येणार नाही असा एक निर्णय देऊन टाकला, आदेश दिलाय. आणि केंद्र सरकारला सांगितलेलं आहे की 7 दिवसात तुम्ही तुमचं म्हणणं मांडा. आता केंद्र सरकार निश्चितच त्यांचं म्हणणं मांडणार आहे. जगदंबिका पाल यांनी तर अगोदरच सांगितलंय की एक जरी चूक यामध्ये आढळून आली तर मी राजीनामा देऊन टाकेल, JPCचा सुद्धा आणि माझ्या खासदारकीचा सुद्धा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे, बघा, हास्यास्पद विषय आहे हा सगळा. म्हणजे कायच म्हणा, हे काँग्रेसच्या लोकांना सुद्धा म्हणजे अक्कलच गहाण ठेवली ह्या लोकांनी सुद्धा. विचार करा मित्रांनो, ज्या लोकांनी 370 कलम लागू करून दाखवलं, हटवून दाखवलं, ज्या लोकांनी राम मंदिर बांधून दाखवलंय, वक्फ बोर्ड ज्यांनी राज्यसभेत आणि लोकसभेमध्ये 400 पार नसताना सुद्धा करून दाखवलंय, 5 तारखेला राष्ट्रपतींनी त्यावर सह्या कोण केल्या, त्या बिलाच्या सुधारणेवर कायदा पारित झालेला आहे आणि त्यावर आक्षेप घेत हे काँग्रेसचे चाटुकार वकील सुप्रीम कोर्टात गेले. आता यातली गंमत बघा, 7 दिवसानंतर जेव्हा केंद्र सरकारचे वकील कोर्टात जातील आणि पहिलंच स्टेटमेंट करतील की माननीय न्यायालय, आम्ही तुमच्या एक गोष्ट निदर्शनास आणून देऊ इच्छितो की जेव्हा राष्ट्रपतींनी कायदा मंजूर केलेला आहे तेव्हा तो अंमलबजावणीस येत असतो. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, राष्ट्रपतींनी मंजुरी दिलेला जो कायदा आहे तो कायदा न्यायव्यवस्था बनवत नाही. त्या कायद्यामध्ये बदल करण्याचा किंवा स्थगिती आणण्याचा अधिकार सुद्धा न्यायव्यवस्थेला नाही. हा कोणाला आहे? हा संसदेला अधिकार आहे, लोकसभेला आहे, राज्यसभेला आहे. कायदे कुठे बनतात आपल्याकडे? न्यायालयामध्ये बनतात का कायदे? नाही. कायदे बनतात सभागृहांमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये. ते तिथे सादर होतात, ते तिथे संमत होतात निवडून दिलेल्या प्रतिनिधींमुळे. त्यानंतर संमत झालेले हे कायदे सगळे स्वाक्षरीसाठी राष्ट्रपतींकडे दिले जातात. राष्ट्रपती फायनल आहे त्यावर मंजुरी देण्यासाठी.
आणि राष्ट्रपतींच्या सह्या झालेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की कायद्याची अंमलबजावणी होऊ शकते. आता supreme court काय म्हणणार यावर? उद्या चालून जर सरकारी वकील तिथे गेले केंद्र सरकारचे आणि त्यांनी उच्च न्यायालयाला, सर्वोच्च न्यायालयाला, माननीय सर्वोच्च न्यायालयाला जर असं सांगितलं की wakf बोर्ड या संबंधीचं निर्णय देणं, निकाल देणं हे तुमच्या अखत्यारीतच नाहीये, कायद्याच्या सुधारणेमध्ये बोलणं हे तुमच्या अखत्यारीतच नाहीये, तर काय करणार आहेत CJI Sanjeev Khanna? कदाचित CJI Sanjeev Khanna यांना सुद्धा या गोष्टीची जाणीव ना. जी गोष्ट माझ्यासारखा एक अत्यंत सामान्य व्यक्ती बोलून दाखवतोय ती गोष्ट काय या लोकांना माहीत नसणार? काँग्रेसवाल्यांना पण माहिती आहे, पण त्यांना देशामध्ये धुडगूस घालायचा आहे, अराजक माजवायचा आहे, म्हणून ते त्यांचे प्रयत्न करतायत. मात्र संजीव खन्ना हुशार व्यक्तिमत्व आहे, त्यांनी काँग्रेसचे वकील कपिल सिब्बल यांची पूर्ण तासली आहे. ते सुद्धा कशी ते आम्ही सांगणार आहे. मात्र त्या अगोदर एक महत्वाचा मुद्दा सांगतो, तो असा आहे की आपल्याकडे एक कायदा आहे बघा, की एखाद्याला जर फाशीची शिक्षा झालेली असेल तर ती व्यक्ती राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज करू शकते. राष्ट्रपतींना जर असं वाटलं की हो ठीक आहे, आपण याच्यावर दया दाखवूया, आणि राष्ट्रपतींनी जर दया दाखवली आणि त्याची फाशी जर रद्द केली तर फक्त फाशी रद्द होत नसते, त्याला त्या आरोपातून मुक्त केलं जातं, त्या दोषातून त्याला मुक्त केलं जातं आणि सर्वसामान्य नागरिकाचं आयुष्य जगण्यासाठी त्याला पुन्हा समाजामध्ये सोडलं जातं, त्याला तुरुंगामध्ये पाठवलं जात नाही. फाशीची शिक्षा रद्द म्हणजे त्याची टोटल शिक्षा रद्द. मग राष्ट्रपतींना जर फाशीची शिक्षा रद्द करण्याचा अधिकार आहे तर एखादा कायदा रद्द करण्याचा अधिकार सुद्धा राष्ट्रपतींना आहे ना. तर मग या सगळ्या वकिलांच्या फौजेने किंवा या सगळ्या नेत्या लोकांनी सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्यापेक्षा आपली एक कमिटी बनवून त्या कमिटीचा एक मसुदा तयार करून तो राष्ट्रपतीकडे जर सादर केला असता आणि सांगितलं असतं की नाही नाही राष्ट्रपती साहेब, तुम्ही यावर सही करू नका, द्रौपदीजी प्लीज मागे या, हे होऊ शकलं असतं. राष्ट्रपतींनी जर मनावर घेतलं असतं तर त्या करू शकल्या असत्या, पण त्या करणार नाही, कारण त्यांना जाणीव आहे की हा कायदा करणं किती गरजेचं आहे. चला आता मूळ मुद्द्यावर येऊया पुन्हा एकदा की कपिल सिब्बल यांची कशी तासण्यात आलेली आहे. आपल्याकडच्या वर्तमानपत्रांमधून CJI Sanjeev Khanna काय काय बोललेले आहेत, कशी स्थगिती दिली गेलेली आहे, कसा दणका बसलाय केंद्र सरकारला वगैरे वगैरे अशा मथळ्याच्या सगळ्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. मात्र लंडनच्या वर्तमानपत्रांमध्ये ज्या बातम्या प्रसारित झालेल्या आहेत त्या धक्कादायक आहे इकडच्या मीडियासाठी आणि इकडच्या चाटुकारांसाठी सुद्धा. काय आहे ही बातमी हे नक्की बघा की सुनावणीच्या दरम्यान कपिल सिब्बल यांची बिना पाण्याने CJI Sanjeev Khanna यांनी कशी तासली आहे. तर सगळ्यात पहिले कपिल सिब्बल असं बोललेले आहे, या 2025च्या वक्फ कायद्यातील अनेक तरतुदी कलम 26चे उल्लंघन करतात. नीट लक्ष द्या, कलम 26चे उल्लंघन करतात. मुसलमानांच्या बाबतीत असं कसं चालेल? यावर आता सरन्यायाधीश श्री संजीव खन्ना असं बोललेले आहेत. खरं तर ते असंही म्हटलेले असतील कदाचित की अरे सिब्बल साहेब डोक्यावर वगैरे पडला होतात काय अगोदर? असो, आता CJI असं बोलू शकत नाही. मात्र कपिल सिब्बल खरंच डोक्यावर पडलेला आहे का काय, हा प्रश्न आमच्या मनामध्ये आला. तर सन्माननीय सरन्यायाधीश असं बोलले, कलम 26 मुसलमानांसहित सगळ्यांनाच लागू आहे, ते फक्त मुसलमानांपुरतंच लागू नाहीये. कलम 26, आर्टिकल 26 हे सगळ्यांसाठी आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी येते आर्टिकल 26, ते सगळ्यांना लागू पडतं. कारण कलमच मुळात धर्मनिरपेक्ष आहे. आर्टिकल 26 हे धर्मनिरपेक्ष कलम आहे आणि सेक्युलर हा शब्द तुम्हाला जास्त आवडतो ना, यावर कपिल सिब्बल यांचं तोंड शिवलं गेलं. आता परत कपिल सिब्बल यांना खुमखुमी आली आणि त्यांनी परत एक प्रश्न उपस्थित केला. 1995च्या कायद्याला लिमिटेशनचा कायदा लागू होत नव्हता. Limitation was not there in the 1995 Act, असं कपिल सिब्बल यांचं म्हणणं होतं. यावर सन्माननीय सरन्यायाधीश यांचं असं म्हणणं आहे की कायद्यालाच असंविधानिक तुम्ही कसं काय म्हणू शकता, असं होऊ शकत नाही. पुढचा मुद्दा घ्या आणि लवकर आटपा, आणखी बरेच मुद्दे आम्हाला पेंडिंगमध्ये आहेत, बऱ्याच केसेस आहेत. थोडक्यात काय तर माननीय सरन्यायाधीश यांनी कपिल सिब्बल यांना शाब्दिक बांबूचे फटकारे दिलेले आहेत. आता पुढे बघा, महत्वाचा मुद्दा की कपिल सिब्बल यांनी काय उपस्थित केलं मुद्दा की मुतवली हा वक्फचा व्यवस्थापक किंवा विश्वस्त असतो. 2025च्या नवीन कायद्यात मुतवलीला जेलच्या शिक्षेची तरतूद आहे, जी आधीच्या 1995च्या कायद्यात नव्हती. म्हणजे मुतवली वक्फचा व्यवस्थापक याला आत्ताच्या कायद्यामध्ये शिक्षेची तरतूद आहे, आधीच्या याच्यामध्ये नव्हती. म्हणजे हे जाचक आहे असं कपिल सिब्बल यांचं म्हणणं होतं. तर सन्माननीय सरन्यायाधीश असं बोललेले आहे, बरोबर आहे ना? मग अनेक कायद्यांमध्ये अशा शिक्षेची तरतूद असते, मग या कायद्यात पण असली तर त्याचा तुम्हाला काय त्रास होतो? नेमकी जळती कुठे आहे? तो मुतवली नेमका कोण आहे? तुमचे त्यांचे काही संबंध आहेत का? थोडक्यात काय तर गावकी भाषेमध्ये बोलायचं झालं तर सरन्यायाधीश यांनी सरळ सरळ असंच विचारलं असावं की अरे मुतवली तुमचे बंधू लागतात का?
ह्यापेक्षाही काहीतरी विचित्र वाक्य उच्चारता येऊ शकलं असतं, मात्र पत्रकारितेची मर्यादा सांभाळून आम्ही ते वाक्य उच्चारत नाहीये. मात्र आता ह्यावर आता पुढे जाऊन कोट बघा कशा आहेत. भारतीय राज्यघटनेचे कलम 26 धार्मिक व्यवहार व्यवस्थापित करण्याचे स्वातंत्र्य प्रदान करते. या कलमा अंतर्गत प्रत्येक धार्मिक संप्रदायाला धार्मिक आणि धर्मादाय हेतूंसाठी संस्था स्थापन करण्याचा आणि देखरेख करण्याचा अधिकार आहे. लिमिटेशन कायदा हा एक असा कायदा आहे जो निश्चित कालावधीत दावा किंवा खटला दाखल करता येणार हे सांगतो. या कायद्यानुसार विशिष्ट प्रकारच्या दाव्यांसाठी किंवा खटल्यांसाठी विशिष्ट कालावधी निश्चित केलेला आहे, ज्यामध्ये दावा दाखल करता येतो. हा कायदा दिवाणी आणि फौजदारी अशा दोन्ही प्रकरणांमध्ये लागू होतो. मुतवल्ली हा वक्फ मालमत्तेचा व्यवस्थापक किंवा प्रशासक असतो. तो वक्फ करारातील अटींचे पालन करतो. मुतवल्ली वक्फचे कामकाज पाहतो आणि वक्फच्या मालमत्तांचे व्यवस्थापन करतो. आता ह्यातून एक गोष्ट लक्षात अशी येते की सिब्बल यांनी जे काही मुद्दे सन्माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर उपस्थित केले ते स्वतः CJI सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना साहेब यांनीच खोडून काढलेले आहेत. आता या गोष्टी समोर आल्यात ना. आता आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकार हे तुम्हाला सांगणार नाही अजिबातच की नेमकं तिथं काय घडलंय, मात्र हे सत्य आहे जे तुम्ही आत्ता नुकतंच ऐकलं ते. या गोष्टी आपल्याकडचा मीडिया छापणार नाही, हे चाटुकारितेमध्येच गुंग आहे. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर CJI स्वतः ह्या याचिकेवर हस्तक्षेप दाखल करणाऱ्या लोकांची पिसं काढतायत आणि त्याचे मुद्दे सगळे खोडून काढतायत CJI स्वतःच, याचा अर्थ काय, 7 दिवसानंतर कोर्टात काय होणार आहे? आणि मग कोणत्या भरोशावर उबाठा गट म्हणा किंवा हे काँग्रेसवाले म्हणा हे नाचतायत, हे कुठलं बँड वाजणार आहे यांचा 7 दिवसानंतर, यांना कल्पना तरी आहे का? त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगतोय मित्रांनो, ह्या वर्तमानपत्रांमध्ये किंवा या चहा बिस्किटवाल्यांच्या न्यूज चॅनल्सवर ज्या बातम्या चालतात ना त्या पूर्ण सत्य असतात, हे डोक्यातून काढून टाका. हे लोक सत्यच काय, हे लोक असत्य सुद्धा धड सांगत नाहीत. सगळा बाजार करून ठेवला ह्या लोकांनी पत्रकारितेचा. त्याच्याचमुळे कदाचित लोकांचा विश्वास त्यावरून पूर्णपणे उडालाय असं तर म्हणता येणार नाही, मात्र बहुतांश प्रमाणामध्ये उडालेला आहे. यांची विश्वासार्हता यांनी स्वतःच घालवलेली आहे. याची अनेक उदाहरणं अशी समोर आलेली आहेत, पुढेही येतच राहणार आहेत.
महत्वाची माहिती या सगळ्या सुनावणी दरम्यानची तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. आपण लवकरच दुसरी बाजू नावाचं एक विशेष सदर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवरून सादर करणार आहोत, ज्यामध्ये आपण लोकसहभाग घेणार आहोत, म्हणजेच आपल्या महाप्रपंचच्या प्रेक्षकांचा प्रत्यक्ष सहभाग. तेव्हा त्या सदरामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी सुद्धा पुढे या, तुमचं मत बिनधास्तपणे मांडा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवाराच्या ज्या योजना सुरू आहेत त्याला पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. तुमचा दिवस शुभ जाओ. सावधान रहा, सतर्क रहा, पुन्हा पुन्हा भेटत रहा. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभू राजे, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय जगदंब, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.